मग financial planning मध्ये दुसरा महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे इन्शुरन्स.
हं. बरोबर.
इन्शुरन्स म्हटलं की आपल्यासमोर एकच गोष्ट आहे, ते पॉलिसी, बरोबर.
हं.
पण इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा विषय आहे लाईफमध्ये. जी गुंतवणूक, जी एस आय पी तुम्ही दहा वर्षापासून करताय किंवा पाच वर्षापासून करताय, पण जर अचानक एखादी मेडिकल इमर्जन्सी आली,
आपल्याला जर काही झालं समजा, तर तो पैसा कुठं जाईल किंवा काय?
हां, तर मेडिकल इमर्जन्सी आली तर गुंतवलेला पूर्ण पैसा आपल्याला खर्च करायला लागू शकतो.
हं. बरोबर.
मग हा खर्च टाळण्यासाठी आपल्याला इन्शुरन्स मदत करतो.
ओके.
इन्शुरन्स कंपनी मेडिकलचा खर्च सगळा भागवतो.
खरं तर इन्शुरन्स हा खूपच वास्ट सब्जेक्ट आहे.
खूप महत्त्वाचा आहे पण हां, प्रत्येक फॅमिलीमध्ये.
हं, महत्त्वाचा पण आहे.
पण इन्शुरन्सच्या नावाखाली नॉर्मली असं बघायला मिळतं की इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट यांचं कंबाईन प्रॉडक्ट करून आजकाल विकले जातात.
हं.
म्हणजे ते दहा लाखाची पॉलिसी, तुम्हाला दहा लाखाचा कवर मिळतो आणि वीस वर्षानंतर तुम्हाला दहा लाख रुपये मिळतात,
हं.
बरोबर. मग त्या दहा लाखाच्या कवरमध्ये जस्ट एक इमॅजिन करा, तुम्ही नसताना तुमची फॅमिली सर्वाईव्ह करू शकेल का?
हं. नाही, दहा लाखात तर नाही होऊ शकत समजा.
एक्झॅक्टली. मग इन्शुरन्स आहे. तुम्ही आज लोकांना विचारा, तुमच्याकडे इन्शुरन्स पॉलिसी आहे का? हो आहे ना, दहा लाखाची आहे, वीस लाखाची आहे, पंचवीस लाखाची आहे.
हं.